नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. आपण सध्या बदलापूर वालिवली ते मांजर्ली रोडवर सध्या आहोत. वालिवली रोडची आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आपल्याला दिसून येते. अनेक नागरिक या रस्त्यावरून प्रवास करत असतात, परंतु सध्या जर रस्त्याची आपण परिस्थिती बघितली तर मोठमोठे खड्डे या रस्त्यावर पडलेले आहेत आणि रोजच्या रोज या ठिकाणी अपघात होत असल्याचं आपल्याला सध्या दिसून येत आहे. आज सकाळी देखील एक दुचाकीवरून अपघात या ठिकाणी झाला आणि काहीशी इजा त्याला या अपघातामध्ये त्या युवकाला या ठिकाणी झालेली आहे. काही नागरिक आपल्यासोबत उपस्थित आहेत. दादा, काय सांगाल, रस्ता किती दिवसापासून खराब आहे?
हां साहेब, मी इकडे रा- राहायला इकडेच आहे. मी मी रोज बघतो की लहान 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 पोरं इकडे गाडीवरनं उडून पडते तिकडं, म्हातारे लोक पडते तिकडं, छोटे छोटे बाळ पडते तिकडं. इकडे पडून अं, खूप प्रॉब्लेम होते इकडे खड्ड्यामुळं त्रास होतो. तुम्ही कोण बघत नाही इकडं. म्हात्रे साहेब सांगितले पंधरा दिवसामध्ये काम होऊन जाणार, अजून कामच नाही झालं.
आता काय मागणी असेल प्रशासनाकडे?
तर कधी चालू होणार? फक्त आश्वासन, फक्त आश्वासन भेटतं आपल्याला, अजून कामच नाही होत. आता झालं, मी बघतो एक दोन दीड वर्षापासून हेच प्रॉब्लेम होतं झालं इकडं.
एक लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून या रस्त्याचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. पंधरा दिवसात या रस्त्याचं काम करण्यात येईल असं देखील त्यांनी सांगितलं होतं, परंतु अनेक दिवस उलटूनही या रस्त्याची तशी जशी तीच परिस्थिती असल्याने या ठिकाणी विविध समस्यांना नागरिकांना सामोरं जावं लागतंय.
लहान लहान पोरं पडतात तिकडं, लहान लहान
या ठिकाणी स्थानिक नागरिक सध्या आहेत.
लोकं पोरं पोरं पडते.
सध्या जी रस्त्याची परिस्थिती देखील आपल्याला दाखवत आहेत. नाराजी त्यांनी व्यक्त केली. रस्त्याचं काम न झाल्यामुळे नाराजी या ठिकाणी नागरिक व्यक्त करत आहेत.
रोज रोज दोन रोज दोन तीन पोरं पडतात तिकडं, रोज दोन तीन पोरं पडतात तिकडे. फॅमिली लहान पोरा बरोबर येते इकडे, पडतं पडते तिकडे. आम्ही बघून कंटाळा होतो, कोणाला सांगायचं का समजत नाही आम्हाला कोणाला सांगून. माझ्या साहेब आश्वासन दिलं आम्हाला, अजून वाट बघते कधी होणार कधी होणार, अजून अजून नाही झालं आपलं, ते वाईट वाटतं आपल्याला.
तरी आपण बघितलं तर सध्या मुसळधार पाऊस बदलापूर शहरामध्ये सध्या सुरू आहे आणि त्या पाण्यात ते पाणी या ख- खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात साचतं आणि त्यामुळे खड्ड्यांचा अंदाज नागरिकांना येत नाही आणि वाहनं यामध्ये आदळून अपघात या ठिकाणी रोजच्या रोज होत आहेत. आपण बघितलं तर आता देखील अनेक वाहनं या रस्त्यावरून अ, जात आहेत. दुचाकी असू द्या, चारचाकी असू द्या, अनेक अवजड वाहनं या ठिकाणी जात असतात. वाहनांचं देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यामुळे नुकसान होत असल्याचं आपल्याला दिसून येतं. एकंदरीत आता कधीपर्यंत हे काम पूर्ण होतं की अजून अपघात होण्याचं प्रशासन वाट बघतं का, असं पाहणं देखील हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन रोनक तडवी सह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.